राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचं श्रद्धास्थान असलेलं पाचोऱ्यातली राम मंदिर हे साहेबांचं श्रद्धास्थान आहे आणि शिंदे साहेबांना परत मुख्यमंत्री करण्यासाठी आणि आदरणीय किशोर आप्पा पाटील त्याच मंत्रिमंडळात मंत्री होण्यासाठी आज प्राचीन मंत्री रा राम मंदिर इथे आज महाआरतीचं आयोजन केलेलं होतं आणि ते सर्व शिवसैनिकांनी महिला आघाडींनी एकच निर्णय घेतला की येणाऱ्या काळात ज्या नावाने महाराष्ट्रात इलेक्शन लढले गेले hmm. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात जे इलेक्शन लढलं गेलं त्या चेहऱ्याला त्याच चे साहेबांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यात यावं असे सर्व जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील सर्व शिवसैनिकांची मागणी आहे आणि त्याच वेळेस त्याच वेळेस आदरणीय किशोर अप्पा पाटील यांना सुद्धा त्याच मंत्रिमंडळात स्थान मिळावं आणि त्यांना सुद्धा मंत्री म्हणून पाहण्याची सर्वांची इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी आज इथे आज आम्ही महाआरती केलेली आहे आणि त्या आरतीचं नियोजन आज शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेलं आहे आज जर पाहिलं तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव साहेब यांनी ह्या महाराष्ट्रात इतके कोट्यवधी रुपयांचा विकास काम केलेला आहे आणि एक चांगला चेहरा महाराष्ट्राच्या चे समोर आल्यानंतर त्यांच्या नेतृत्वात इलेक्शन लढवलं गेलं आणि सर्व शिवसैनिकांची इच्छा एकच आहे की पुन्हा मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव साहेब आणि त्याच मंत्रिमंडळात पाचोरा तालुक्याचे कार्यसम्राट आमदार किशोर पाटील यांना सुद्धा मंत्री करण्यात मंत यावं अशी ही सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी आज आम्ही राम मंदिर येथे आज महाआरतीचं आयोजन केलेलं होतं आणि चांगल्या पद्धतीने आज साहेबांचं श्रद्धास्थान असलेलं प्राचीन राम मंदिर पाचोरा इथे आज आम्ही विनवणी केलेली आहे आणि रामायणांना साकडं घातलेलं आहे की पुन्हा साहेबांना मुख्यमंत्री व्हावं आणि किशोर आप्पा यांना मंत्री करण्यात यावं हो ही आमची इच्छा आहे